Audio Jungle. Audio Jungle.
आज एक सोशल मीडियावर भरपूर पोस्ट आहेत की ते वादग्रस्त आहेत, पण पोलिसांकडून कुठलीच कारवाई केली जात नाही किंवा स्थानिक असेल किंवा इतर सोशल.
पण त्या हां
आपण तर सांगताय की दावा करताय किंवा प्रत्येक पोस्टवर आमची नजर आहे, पण प्रत्यक्षात जे ग्रुप्स आहेत, व्हॉट्सअप ग्रुप असतील, टेलिग्राम असतील, सगळीकडे म्हणजे सगळे वादग्रस्त पोस्ट आहेत.
हो हां
म्हणजे ज्यानं की जे जे प्रकार लोकसभेच्या मतदानानंतर याच्यात घडला होता नांदूरघाटमध्ये मराठा हनुमान वाद झाला होता, तशाच पोस्ट वादग्रस्त आत्ता पण फिरतायत, पण पोलिसांकडून कारवाई होत नाही.
नाही तर आम हां हां
जर आपण दावा करत असाल तर
हो, आमचं आमच्या सायबर सेलवर पुरेपूर लक्ष आहे की जेणेकरून की सा सामाजिक शांतता सुव्यवस्था भंग होऊ शकेल अशा पोस्टवर आमचं लक्ष आहे आणि ते आम्ही लगेच मग डिलीट करणं यासाठी करत आहोत. आणि दोन प्रकरणात आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत.
या पंधरा ऑक्टोबरपासून
हां, हे जे एक दोन आम्ही दखल घेऊन दोन याच्यात गुन्हे दाखल झालेले आहेत. हे एक बीड शहरला आहे आणि एक बघावं लागेल, लक्षात नाही माझ्या, एक बीड शहर.
आणि उपद्रवी लोकांना काय इशारा असेल, काय सांगाल?
येत्या वीस तारखेला होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा व लोकशाही प्रक्रिया बळकट करावी, निर्भयतेच्या वातावरणात मतदान करावे. पोलीस यंत्रणा मतदान प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी पोलीस यंत्रणा सुसज्ज आहे. जे उपद्रवी लोक आहेत ते उपद्रवी लोक आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत. आदर्श आचारसंहिता दरम्यान व त्याच्या आधीसुद्धा अशा लोकांवर प्रतिबंधक कारवाई कारवाई आमच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि अशा लोकांवर विशेष आमचे लक्ष आहे.
Thank you.
घेतली का कुठे?
पोलीस मित्रांच्या कॉन्टॅक्टमध्ये पोलीस आहेत, त्यांची प्रत्यक्ष इलेक्शनला मदत घेतली नाही. इलेक्शनला आम्ही फॉरेस्ट गार्डची मदत घेतलेली आहे.
फॉरेस्ट गार्ड किती?
फॉरेस्ट गार्ड फॉरेस्ट गार्ड पंचवीस जवळजवळ फॉरेस्ट गार्ड आपल्याला येतील. टोटल फॉरेस्ट गार्ड बावन्न आहे आपल्याकडे, पण त्यापैकी काही वाईल्ड लाईफच्या वाईल्ड लाईफचे देता येत नाही असं म्हणणं आहे साहेबांचं, तर पंचवीस सव्वीस सुमारे आपल्याला फॉरेस्ट गार्ड मिळतील.
Okay.